आता पाच तारखेपर्यंत काही इकडची तिकडची कामं बिमं काही न काढता, अडचणी न सांगता आपण सगळ्यांनी कामाला लागायचं आहे. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, तुमचा आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदुहृदय सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा, आणि एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो. आता आपण सगळे.
महाडमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिवसैनिकांची विराट गर्दी. महाड शहरात उसळला शिवसैनिकांचा महासागर. एकजुटीनं काम करा, विजय आपला निश्चित आहे. मंत्री भरत शेठ गोगावले. मंत्री भरत शेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांच्या कृपाशीर्वादानं भरघोस मतांनी निवडून येणार. रायगडच्या महाडमध्ये विराट गर्दी करत शिवसैनिकांनी महाडमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करत छोटेखानी सभेनं रॅलीला प्रारंभ झाला. जोरदार घोषणाबाजी करत पारंपरिक खालू बाजावत ही रॅली काढण्यात आली. रॅलीला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. एकजुटीने काम केल्यानं याआधी निवडणुका जिंकल्याचं सांगत कार्यकर्त्यांच्या एकजुटीने निवडणूक जिंकणार असा विश्वास मंत्री भरत शेठ गोगावले यांनी यावेळी व्यक्त केला. आज शिवसेनेच्या वतीनं बिरवाडी जिल्हा परिषद गणातून मंदा चेतन अवखेरकर, धामणे पंचायत समिती गटासाठी अनिल जाधव, बिरवाडी पंचायत समिती गणासाठी नारायण वाडकर, तर वरंध जिल्हा परिषद गटासाठी मनाली काळेजकर आणि खरवली पंचायत ग- गणासाठी दिव्या मनोहर रेशीम, तर वरंध पंचायत समितीसाठी नूतन गोपाल मोरे, नाते जिल्हा परिषद गटासाठी युवकांचं प्रेरणास्थान युवा नेतृत्व शिवसेनेची बुलंद आवाज युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले आणि नाते पंचायत समितीसाठी सुरेश महाडिक, तर नडगावतर्फे बिरवाडी पंचायत समिती गणासाठी रेणुका राजेश देशमुख यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. दासगाव पंचायत समिती गणासाठी प्रेरणा जितेंद्र सावंत, पुढील प- तुडील पंचायतसाठी सबिया पाचकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, तर करंजडे पंचायत समिती शकुंतला श्रीरंग माने यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी महाडमध्ये शिवसेनेचं भगवं वादळ पाहायला मिळालं. त्यामुळे शिवसेना महाडमध्ये आपलं असणार वर्चस्व राखणार आणि गेल्या वेळेस गमावलेली एकमेव पंचायत समिती खरवली गणातील उमेदवार देखील निवडून आणत सर्वच्या सर्व जागांवरती शिवसेनेचा भगवा फडकवणार असा विश्वास व्यक्त केला जातोय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
जेवढे जेवढे पूर्ण झालेले असतील कागदपत्रांच्या अनुषंगाने तेवढे जवळजवळ आम्ही सर्वच भरणार आहोत. एकात दोन अर्ज जर काय राहिले तर उद्या भरतील, परंतु आमची बऱ्यापैकी तयारी झालेली आहे आणि आता तीन वाजेच्या आत हे सगळे उमेदवारी अर्ज भरले जातील.
मंत्री महोदय, गेल्या निवडणुकांमध्ये आपल्या या मतदारसंघामध्ये आपण जवळपास सर्वच्या सर्व जिल्हा परिषद जागा जिंकला होता या आणि या वेळेला आपण कसं बघता या संपूर्ण निवडणूक?
गेल्या वेळेला पाच जिल्हा परिषद आणि दहापैकी नऊ जि पंचायत समिती जिंकल्या होत्या. यावेळेला दहा पंचायत समिती आणि पाच जिल्हा परिषद आम्ही जिंकू.
शेठ, महाड नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीची युती झाली होती. यावेळेला तुमची महायुतीची इथे महाड विधानसभा मतदारसंघामध्ये युती होणार आहे का?
इथे तसे काय चिन्ह आता दिसत नाहीत, कारण आम्ही जर आमचा सेपरेट भरलेला आहे. बाकी त्यांची जर काय झाली तर आम्ही काय सांगू शकत नाही.
त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीची हे होऊ शकते का, युती होऊ शकते का?
काही ठिकाणी अपवाद आहे, उदाहरण कर्जतला आहे, अलिबागला चाललंय तिथे, कदाचित तिथं फक्त महायुतीची नाही होणार, युतीची होईल,
भाजपची होऊ शकते का इथे?
भाजपचीच होऊ शकते.
भाजपची होऊ शकते.
आपण मोर्चा म्हणजे काही रॅली काढली होती आणि फॉर्म भरलेले आहेत, काय कार्यकर्त्यांना आवाहन करा शिवसैनिकांना?
आव्हान हे सांगतायत, एकजुटीची ताकद काय असते हे आपण आतापर्यंत दाखवून दिलेले चार निवडणुकीला आमदारकीच्या, आत्ताच्या नगरपालिका आणि आता जिल्हा परिषदेला पण आम्ही एकजुटीचं आव्हान केलेलं आहे आणि आमचे कार्यकर्ते सगळे एकजुटीने काम करतात आणि त्याच्यामुळे आम्हाला विजय हा शंभर टक्के निश्चित आहे.